The question is,
प्रश्न हा आहे की आपण भारतातील व्यवसाय वाढवण्यासाठी कृष्णाचे तत्त्वज्ञान म्हणजेच गीता कशा प्रकारे अनुवादित करू शकतो?
I haven't, I have not read the Gita, so
मी गीता वाचली नाहीये, तर खरंच वाचली नाहीये.
I really have not. <laughs> I'm sorry.
मला माफ करा, कारण माझ्यासाठी माझ्या स्वतःच्या दृष्टीने मला कधीच निराश केलं नाही. म्हणून मी नेहमी सर्व शास्त्रांपासून दूर राहिलो, कारण मला कुठल्याही गोष्टींनी स्वतःला गोंधळात टाकायचं नव्हतं. एकच गोष्ट जी मी शिकलो आणि आजही करत आहे ती म्हणजे, जर मी एखाद्या गोष्टीकडे पाहतोय, जर मी एखाद्या व्यक्तीकडे पाहतो, त्यांचा भूत, वर्तमान आणि भविष्य मला माहीत होतं. या पातळीवर मी त्यांच्याकडे लक्ष देतो. मी असं पाहत नाही. जेव्हा मी पाहतो तेव्हा पूर्णपणे पाहतो, माझ्या सर्वस्वाने. जर तुम्ही पुरेसं लक्ष दिलं तर असं काहीही नाहीये जे तुम्हाला मिळणार नाही. म्हणून मला कधीच शास्त्रे किंवा इतर काहीतरी शोधण्याची गरज किंवा कारण नव्हतं. त्यांचा संपूर्ण आदर, सन्मान ठेवून, असं नाही की मी त्याच्या विरोधात आहे, फक्त मला वेळ नाहीये इतकंच. ही संपूर्ण प्रक्रिया कशी सुरू झाली तर, मी खूप लहान होतो तेव्हा मला जाणवलं की मला काहीच माहीत नाहीये. पहा, जर तुम्हाला जाणवलं की तुम्हाला माहीत नाही, जर हे पूर्णपणे जाणवलं की तुम्हाला काहीच माहीत नाही, तर लक्ष देणं हे नैसर्गिक असेल, कारण तुम्हाला सर्व काही माहीत आहे.
Ah, you know this guy, you know this, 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 this. There are assumptions and assumptions and assumptions.
मी ते वेगळ्या पद्धतीनं वापरलं, पण जरी तुम्ही व्यवसाय करत असलात तरी, जरी तो व्यावसायिक हेतू असला तरी, केवळ एकच कारण आहे की का असं दिसतं की एखाद्या माणसाकडं सर्व संधी त्याच्या दिशेने जात आहेत आणि इतरांकडे नाही, फक्त यामुळेच की तो पाहू शकतो आणि इतर लोक पाहू शकत नाहीत. असं नाही की ते इतरांसाठी उपलब्ध नाहीये. एखादा पाहू शकतो आणि इतर पाहू शकत नाहीत. तर मुळात नेता म्हणजे तुम्ही काहीतरी पाहू शकता जे इतर पाहू शकत नाहीत.
म्हणून कोणत्याही हेतूशिवाय लक्ष देणं, फक्त लक्षपूर्वक असणं. आम्ही दुपारी हेच करण्याचा प्रयत्न करत होतो. कुठल्या गोष्टीकडे लक्ष देणं नाही, तर फक्त लक्ष देण्याचा सराव. खूप उच्च पातळीचं लक्ष, जिथं केंद्रित नसलेलं लक्ष आहे. पण जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर ते केंद्रित करता, मग कुठलीही गोष्ट प्रकट होणारच. त्या लक्षासाठी दुसरा कोणताच मार्ग नाही. म्हणून मी नेहमीच माझं लक्ष वाढवण्यावर आणि धारदार करण्यावर केंद्रित केलं, धरून ठेवण्यावर केलं नाही. कारण तुम्ही जे गोळा करता ते तुम्ही नाही आहात. मुळात तुम्हाला माहिती आहे की तुम्ही अस्तित्वात आहात, कारण सध्या तुमच्याकडे लक्ष देण्याची जाणीव आहे म्हणूनच, नाही का? समजा तुम्ही झोपलात आणि तुमचं लक्ष गमावलं तर तुम्हाला हे सुद्धा कळत नाही की तुम्ही अस्तित्वात आहात. तर तुमच्या अस्तित्वाचा आधार म्हणजेच लक्ष देणं हा आहे. आणि हे लक्ष कुठल्याही गोष्टीला गहाण ठेवण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त लक्ष धारदार करायचंय. पहा, जर तुमच्या हातात चाकू आहे तर असं काही नाही की तुम्हाला त्यानं फक्त सफरचंदच कापायचंय. जर तुमच्याकडं पुरेसा धारदार चाकू आहे तर तुम्ही हवं ते कापू शकता. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे चाकू पुरेसा धारदार आहे. म्हणून जर तुमचं लक्ष पुरेसं तीक्ष्ण आहे, या किंवा त्या गोष्टीसाठी नाही, जर तुमचं लक्ष खूप तीक्ष्ण झालं आहे, जर तुम्हाला ठराविक कृती करायची आहे तर ती यशस्वीपणे करू शकता. मला वाटतं की मी माझ्या स्वतःच्या उद्योगांबद्दल काहीतरी सांगायला हवं. माझा उद्योग सुरू झाला जेव्हा मी आठ वर्षांचा होतो. माझ्यातल्या विचित्र प्रकारच्या अभिमानामुळे मी कधीच माझ्या आईवडिलांकडून एक रुपयाही पॉकेट मनी म्हणून घेतला नाही. मी सहा सात वय असतानाच पैसे कमवायला सुरुवात केली. आठ वर्षांपर्यंत मी एक कुशल उद्योजक बनलो होतो. अगदी साध्या गोष्टी. आज देखील मैसूरमध्ये मी प्रसिद्ध आहे, कारण मी सर्वांच्या घरातून साप पकडत होतो. जर मी साप पकडला तर ते मला पंचवीस रुपये देत. साठच्या दशकात पंचवीस रुपये म्हणजे सात आठ वर्षाच्या मुलासाठी लाखो रुपयांसारखे होते. मी फक्त जगाच्या शिखरावर होतो. तर तिथं एक अन्न संशोधन संस्था आहे.
C F T R I.
दर शनिवारी दुपारी मी तिथं जाऊन चार पाच साप पकडत होतो. ते मोजत. मला त्यांना ते असे करून दाखवावे लागत. जर ते तीन फुटांपेक्षा जास्त असतील तर मला पन्नास रुपये मिळत. तीन फुटांपेक्षा कमी असेल तर पंचवीस रुपये. एका दुपारी मी शंभर ते दीडशे रुपये कमवत होतो. मला माहीत नाही की तुम्हाला कल्पना आहे की नाही, दीडशे रुपये आठ दहा वर्षाच्या मुलासाठी एकोणीसशे साठ सत्तरमध्ये ते आजच्या दहा लाख रुपयांसारखे होते. खूप मोठी रक्कम. आणि मी अनेक गोष्टी करत होतो. माझ्या मार्गात येणाऱ्या अगदी कुठल्याही गोष्टीत मी घुसत होतो. मी केलेला एक छोटासा उद्योग तुम्हाला सांगायला हवा, जो मोठ्या व्यवसायात बदलला. माझ्या विद्यापीठात, जिथं मी काहीच शिकलो नाही, पण मी पास झालो.
एकच गोष्ट म्हणजे तोपर्यंत मी माझ्या मोटारसायकलवर भारतभर फिरलो होतो आणि मला अचानक जाणवलं, जेव्हा मी भारताच्या सीमेवर पोहोचलो, त्यांनी मला माझ्या ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय काहीतरी मागितलं. मला हे सुद्धा माहीत नव्हतं की पासपोर्ट असतो. पहा, हे आजसारखं नव्हतं. आज प्रत्येक मूल तीन चार वर्षांचं असलं तरी त्याला माहिती आहे की पासपोर्ट असतो. मी वयाच्या विशीत आहे, पण मला माहीत नाही की मला पासपोर्ट गरजेचा आहे. मी सीमेवर गेलो आणि मग त्यांनी विचारलं, तुमचा पासपोर्ट कुठे आहे? मी म्हणालो, काय? माझ्याकडं ड्रायव्हिंग लायसन्स आहे. ते म्हणाले, नाही, तुमच्याकडं पासपोर्ट पाहिजे. मग मी नेपाळच्या सीमेवरून मागे फिरलो आणि परत आलो माझ्या मोटारसायकलवर. तर माझं एकच स्वप्न होतं की मी जगभर फिरणार आहे, म्हणून मला काहीतरी करायचं होतं. मग मी शेती सुरू केली, व्यावसायिक शेती. मी पैसे कमवत होतो. मला वाटलं की मी दोन वर्ष करेन आणि निघेन, पण त्या दरम्यान माझे उद्योग व्यवसाय अनेक वेगवेगळ्या मार्गांनी वाढले. मी असं करत गेलो आणि मग जवळच एक कारखाना होत होता. त्यांना पाणी प्रक्रिया प्रकल्प बांधायचा होता. मी त्याच्या मालकाला ओळखत होतो. मी तिथं त्याला भेटायला गेलो आणि त्याच्या कार्यालयात बसलो होतो. ते पाणी प्रक्रिया प्रकल्पाबद्दल काहीतरी चर्चा करत होते. मी ते ऐकलं आणि ते ड्रॉइंग वगैरे बघत होते. मग मी विचारलं, मी यासाठी अर्ज करू शकतो का, कारण हे माझ्या शेताजवळ आहे. ते म्हणाले, नाही नाही, हे खूप गुंतागुंतीचं आहे. मुंबई आणि बंगलोरचे काही तज्ज्ञ येतील आणि करतील, तू करू शकत नाहीस. मी म्हणालो, मला संधी द्या, पाहू बरं. मी त्याच्याकडून फाईल घेतली. मी ते सर्व काही वाचलं. मग मी तीन दिवसानंतर त्याच्याकडे परत गेलो आणि म्हणालो, मी हे करू शकतो. ते म्हणाले, तू हे करू नकोस, तू माझा मित्र आहेस, मला हे करायचं नाही. नाही, मला फक्त बरं का टेंडर भरू द्या. तर मी बरं का त्या काळात नव कर्नाटक बुक स्टॉल्स नावाचं काहीतरी होतं. ते फक्त रशियन पुस्तकं विकत होते. तुम्हाला मोठी साहित्यिक पुस्तकं मिळत होती. लिओ टॉल्स्टॉयचं वॉर अँड पीस दोन रुपयात आणि इंजिनिअरिंगची पुस्तकं एक दोन रुपयात मिळत होती. मी पाणी प्रक्रिया प्रकल्पाबद्दल दहा पुस्तकं विकत घेतली. माझ्या शेतात बसलो आणि रात्रंदिवस त्यात बुडून गेलो. मी माझे स्वतःचे नवीन डिझाईन बनवले. मी तिथं गेलो आणि मी एक लाख शहात्तर हजारांचं टेंडर दिलं. लक्षात ठेवा, हे सत्तरचं दशक आहे आणि सर्वात कमी टेंडर बत्तीस लाखांचं होतं. सर्वात जास्त टेंडर साठ लाखांच्या पुढे होतं. त्यांनी ते पाहिलं आणि म्हणाले, तू मजेशीर आहेस, तू हे करणार नाहीस. मी म्हणालो, नाही, मी करू शकेन. तो म्हणाला, तू हे करूच शकत नाहीस. बघ याकडे, सर्वात जवळचं टेंडर बत्तीस लाखांचं आहे आणि तू एक लाख शहात्तर हजार म्हणतोयस, कसं करशील हे? मी म्हणालो, मला आणखी एक दिवस द्या. मी परत जाऊन पुस्तकांमध्ये बुडून गेलो. मी म्हणालो, मी करेन. मग तो म्हणाला, नव्वद दिवस आहेत, तुला हे पूर्ण करावं लागेल आणि ते चाललं पाहिजे. जर ते चाललं नाही तर स्वतःच्या खर्चाने तुला ते काढावं लागेल, साईट साफ करून द्यावी लागेल आणि मी तुला एक रुपयाही ॲडव्हान्स देणार नाही.
मी पुन्हा जाऊन पुस्तकात बुडून गेलो. मी म्हणालो, मी हे करू शकतो. मी सत्तरपेक्षा थोड्या जास्त दिवसात ते पूर्ण केलं. मी ते नव्वद हजारापेक्षा थोड्या जास्त रुपयात केलं. एका फटक्यात मी ऐंशी हजार कमवले. अगदी असंच. लोकांना वाटलं हा जबरदस्त आहे. तिथून माझा बांधकाम उद्योग सुरू झाला. राजा रामण्णा येत होते.
For R M P plant.
ते हेलिकॉप्टरमधून येत होते हे पाहायला की ही साईट कुठे आहे. तिथं कोणीही नव्हतं. मी गेलो आणि त्या इंजिनियरला भेटलो. त्याचं डोकं चक्रावून गेलं होतं. काय करायचं समजत नाहीये. मला साईट मार्किंग करायचं आहे. मी म्हणालो, माझ्याकडे खुंट्या आणि पांढरं कापड आहे. मी जाऊन तुमच्यासाठी साईट मार्किंग करेन. मी ते केलं. त्यांनी मला अडोतीस हजार रुपये दिले पंधरा मिनिटांच्या कामासाठी. मी माझ्या मोटारसायकलवर गेलो आणि स्वतःच ते बसवले. अशा प्रकारे उद्योग सुरू झाला आणि आम्ही एक मोठी कन्स्ट्रक्शन कंपनी बनलो. आम्ही खूप मोठे होत होतो. मग मला आत्मज्ञान झालं म्हणून मी ते सोडलं.
धन्यवाद सद्गुरू, ही कहाणी सांगितल्याबद्दल.
धन्यवाद प्राध्यापक. आपला वेळ संपला आहे, नाहीतर आपण किमान आणखीन अर्धा तास चालू ठेवू शकलो असतो. उपस्थित प्रेक्षकांचे आभार.